नमस्कार, मी पूनम. न्यूज अनकटच्या स्पोर्ट्स अपडेटमध्ये आपल्या सर्वांचं स्वागत करते. मेन्स टीम इंडियाने अंतिम सामन्यात नेपाळचा धुव्वा उडत पहिल्या वहिल्या खो खो वर्ल्ड कपवर नाव कोरलंय. टीम इंडियाने अंतिम सामन्यात नेपाळवर 54-36 अशा फरकाने विजय मिळवलाय. दरम्यान टीम इंडियाचा हा या स्पर्धेतील नेपाळवरील दुसरा विजय ठरलाय. मात्र या स्पर्धेत एकूण 20 संघांनी सहभाग घेतला होता आणि या 19 संघांवर वरचढ ठरत टीम इंडियाने हा वर्ल्ड कप जिंकलाय. भारतीय महिला संघाने पहिला वहिला खो खो वर्ल्ड कप जिंकलाय. टीम इंडियाने नेपाळवर अंतिम सामन्यात मात करत ऐतिहासिक कामगिरी केली आहे. या सामन्यात टीम इंडियाच्या महिला ब्रिगेडने नेपाळला 78-40 अशा फरकाने पराभूत करत वर्ल्ड कप ट्रॉफीवर नाव कोरलंय. भारतीय दिव्यांग क्रिकेट संघाने चॅम्पियन ट्रॉफी 2025 स्पर्धेतील साखळी फेरीतील शेवटचा सामना जिंकलाय. टीम इंडियाने श्रीलंकेवर 5 विकेट्सने विजय मिळवला असून पावसामुळे 15 षटकाचा सामना खेळवण्यात आला आणि श्रीलंकेने टीम इंडियाला विजयासाठी 84 धावांचं आव्हान दिलं होतं. मात्र टीम इंडियाने हे आव्हान 12 ओव्हरमध्ये 5 विकेट्सने गमावून पूर्ण केलंय. टीम इंडियाचा हा साखळी फेरीतील 6 सामन्यातील 5वा तर श्रीलंकेविरुद्धचा दुसरा विजय ठरलाय. पाकिस्तान क्रिकेट टीमचा मायदेशात कसोटी सामन्यातील विजय घोडदौड कायम ठेवली आहे. पाकिस्तानने इंग्लंडनंतर आता मुलतानमध्ये खेळवण्यात आलेल्या पहिल्या कसोटी सामन्यात तिसऱ्या दिवशी विंडीजवर 127 धावांनी मात केली आहे. पाकिस्तानने विंडीजसमोर विजयासाठी 251 धावांचं आव्हान दिलं होतं. मात्र पाकिस्तानने विंडीजला 123 धावांवर ऑल आउट करत या पहिल्या कसोटी सामन्यात विजय मिळवलाय. निक्की प्रसाद हिच्या नेतृत्वात अंडर 19 वुमन T20 world cup 2025 स्पर्धेत अप्रतिम सुरुवात केली आहे. महिला ब्रिगेडने वेस्ट इंडिजवर 9 विकेट्सने दणदणीत विजय मिळवलाय. विंडीजने विजयासाठी दिलेलं 45 धावांचं माफक आव्हान टीम इंडियाने 4.2 ओव्हरमध्ये 1 विकेट गमावून पूर्ण केलंय. टीम इंडियासाठी उपकर्णधार सानिका चाळके हिने सर्वाधिक धावा केल्यात, तर जी कमालिनी हिने सानिकाला चांगलीच साथ दिली आहे आणि या जोडीने टीम इंडियाला विजय मिळवून दिलाय. बांगलादेश क्रिकेट संघाचा महान अष्टपैलू खेळाडू शकीब अल हसनचा त्रास संपण्याची चिन्ह दिसत नाहीयेत. आता ढाका न्यायालयाने शकीब विरुद्ध अटक वॉरंट जारी केलंय. शेख हसीना सरकार उलथून टाकल्यानंतर अवामी लीगचे माजी खासदार शकीब परदेशात वास्तव्य आहेत. अटक वॉरंटमध्ये शकीब शिवाय अन्य 3 जणांची नावं आहेत. ढाक्याचे अतिरिक्त मुख्य मेट्रोपॉलिटन मॅजिस्ट्रेट जियादुर रहमान यांनी हा आदेश जारी केलाय.
67व्या राज्य अजिंक्यपद गादी आणि माती गट कुस्ती स्पर्धा तसेच महाराष्ट्र केसरी किताब कुस्ती स्पर्धेसाठी राष्ट्रीय तालीम संघाच्या वतीनं पुणे शहर निवड चाचणी कुस्ती स्पर्धेचे आयोजन करण्यात आलंय, अशी माहिती राष्ट्रीय तालीम संघाचे सरचिटणीस शिवाजीराव बुचडे यांनी दिली आहे. राष्ट्रीय तालीम संघाची निवड चाचणी कुस्ती स्पर्धा शनिवारी दिनांक 25 जानेवारी रोजी मंगळवार पेठ येथे छत्रपती शिवाजी स्टेडियम येथे सकाळी 9 ते 11 या वेळेत कुस्तीगीरांची वजनं होतील आणि संध्याकाळी 4 वाजता कुस्ती स्पर्धेस प्रारंभ होणार आहे. आगामी चॅम्पियन ट्रॉफी 2025साठी BCCIने शनिवारी टीम India ची घोषणा केली आहे. 15 सदस्यीय संघात अनेक दिग्गज तसेच युवा स्टार खेळाडूंचा समावेश करण्यात आलाय. परंतु चॅम्पियन ट्रॉफीसाठी वेगवान गोलंदाज मोहम्मद सिराजची निवड करण्यात आली नाही. आता टीम India तून ड्रॉप केल्यावर गोलंदाज मोहम्मद सिराजने मोठा निर्णय घेतलाय. चॅम्पियन ट्रॉफी तसेच इंग्लंड विरुद्ध वनडे आणि T20 सिरीजमध्ये टीम India संधी मिळाली नसल्यानं सिराज आता 30 जानेवारीपासून सुरू होणाऱ्या हैदराबाद विरुद्ध विदर्भ रणजी ट्रॉफी सामन्यात खेळणार आहे. या बातमीसह स्पोर्ट्स अपडेटमध्ये इथेच थांबूयात. पाहत रहा NewsUncut.